घाटगे बोलतायत, आपण थेट जाऊ.
मी वारंवार हे गोष्टी बोलतोय आणि परत बोलणार. राशी छत्रपती शाहू महाराजांची ही जन्मभूमी आहे, आहे का नाही? मागच्या 25 वर्षाच्या राजकीय व्यवस्थापनामध्ये कधीही राजकीय व्यवस्थापनाच्या तोंडातून हे उच्चार झाला, शाहू फुले आंबेडकर झाला. पण आम्हाला अभिमान आहे, शाहू महाराज जन्माला कागलला आले. हे उच्चार आलं का कधी? हो का नाही? का नाही? आणि आज मला एकटं पाडायचा प्रयत्न यासाठी नाही की समरजित घाटगेंचा विजय पराजय होईल, कारण समरजित घाटगेंनी एकच स्वप्न बघितलं की हे देशामध्ये कागल शाहू महाराजांचं जन्मभूमी आहे हे सिद्ध करण्याचं स्वप्न या समरजित घाटगेंनी बघितलं. हे होऊ द्यायचं नाही. हे झालं तर कसं होणार? कारण जेव्हा आपण म्हणतो की शाहू महाराजांची जन्मभूमी कागल आहे, राजेसाहेबांची कागल आहे, तर मग ही अपेक्षा होते की प्रत्येक क्षेत्रामध्ये तशा विकास व्हायला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तशी प्रगती व्हायला पाहिजे. ही नाही आहे आणि हे होऊ नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता राजकारणामध्ये काय झालं, कसं झालं, केव्हा झालं, आपण प्रामाणिक 8 वर्ष हे काम केलं. आपण भारतीय जनता पार्टीमध्ये 2016ला सगळ्यांच्या सहमतीनंतर प्रवेश केला. आपण प्रामाणिक काम केलं. ठीक आहे, 19 मध्ये आपल्याला तिकीट मिळू नाही शकलं, पण ते तिकीट कशासाठी पाहिजे होतं? मला आमदार करण्यासाठी पाहिजे होतं का? कागल गडहिंग्लज उत्तूरला आमदार करण्यासाठी आपल्याला हे तिकीट पाहिजे होतं. हा सगळ्यात मोठा फरक आहे. कागलच्या विकासासाठी आपल्याला करायचं होतं, पण तेव्हा काही राजकारणापासून कागल गडहिंग्लज उत्तूरला आपण वंचित राहिलो. त्याचा उल्लेख उमेश देसाईंनी केला की त्याला ते निर्णय माझा मान्य नव्हतं. मला पण कुठं पूर्ण मान्य होतं, मला माहिती आहे तिकीट ह्यांनाच मिळणार आहे, मलाही माहित होतं. मी त्या मुद्द्यावर का येतोय? तुम्ही सगळी आज इथं म्हणताय निर्णय घ्या, निर्णय घ्या, मी तेव्हा पण घेतला असता, पण मला काय संजय मंडलिकांच्या उलट प्रचार करायची काय हौस नव्हती आणि तेव्हा पण मी घेतला असता, पण मी का नाही घेतला? आणि आता पण घ्यायला मला काय फरक पडत नाही. घेऊ तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने. दुपारी पाटील साहेब, जयंत पाटील साहेब येत आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोला.
पण तुम्ही 2 महिने टिकणार आहे का बिना सत्तेच्या? माझ्याकडे लोक येतात, मी परखड बोलतोय, माझ्याकडे लोक येतात, राजे तुतारी घ्या, दुसऱ्यानंतर कागद अर्ज देतात, निधी पाहिजे. अरे तुतारी घेतल्यावर कुठली निधी मिळणार रे बाबा? 2 महिने नाही, पुढच्या 25 वर्ष निधी मिळेल. पुढचा 25 वर्षाचा काळ आपलाच आहे. पण 2 महिने तुम्ही सोसणार आहे का? नाही नाही नाही, आता बोलताय बरोबर. घरी जाऊन जेवून पिऊन खाऊन झोपलं, कागलची साखर झोप झाल्यानंतर उद्या उठल्यानंतर मग सुरू होते. मग कोण म्हणणार भांडी मिळत नाही, कोण म्हणणार ते थंब मिळत नाही, कोण म्हणते आम्हाला निधीच मिळत नाही. मग कशाला? हे बघा, राजकारणामध्ये मी राजकारण करताना मी फार क्लिअर आहे. विषय नंबर 1, उभा राहायचं का नाही उभा राहायचं, क्लिअर झालं. विषय नंबर 2, अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची. आणि विषय नंबर 3, तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही. एवढं सिंपल आहे. सगळ्यात सोपं, 19च्या इलेक्शन मध्ये आम्ही सगळी तयार नव्हतो, फक्त आईसाहेब म्हटले इलेक्शन लढा. आता आईसाहेबांना विचारलं काय करू काय करू, आईसाहेब म्हटले तुम्हाला जिंकायचंय, होय, मग तुतारी घेतल्याशिवाय होत नाही. साधं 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 बोलल्या. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आपल्याला कागलच्या विकासासाठी हा निर्णय घ्यायला पाहिजे. कोणाच्या रागापोटी द्वेषापोटी हा निर्णय नाही आहे. मला पहिल्यापासून माहित होतं की हे तिकीट त्यांना मिळणार. 11 ऑगस्टला त्यांची उमेदवारी घोषित झाली, त्यावेळेपासून महायुतीचा आपला विषय संपला. आता माझ्यावर निर्णय होता की मी अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायचं. विषय आता माझा राहिलाच नाही, विषय आपल्या गटाचा राहिला नाही, विषय कागल विधानसभेचा आहे, कागल गडहिंग्लज उत्तूरचा आहे. मी तेव्हा निर्णय घेतला की मी अपक्ष लढतो. पण मी म्हटलं अपक्ष लढून आपण जर थोड्या मतांनी जर पराजय झाला तर किती कागल विधानसभेचं नुकसान होणार. आपल्याला तो निर्णय घ्यायला पाहिजे. आणि त्यासाठी जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची माझ्या भेटी झाल्या. आता कुठं झाल्या काय झालं मला विचारू नका. हा, तर त्या भेटी झाल्या, त्यांनी मला तीच विनंती केली की विचार करा. मी म्हटलं तो निर्णय मी स्वतः घेऊ शकत नाही, ते निर्णय ज्यांच्यामुळे मी आहे, ज्यांच्यामुळे तुम्ही मला बोलवताय. आज समरजित घाटगेंना पवार साहेब फोन करून सांगतात की भेटायला या, म्हणजे निरोप देऊन भेटायला या म्हणतात, मी त्यांना भेटलो. जयंत पाटील साहेब कोणामुळं? तुमच्यामुळं.
माझी पात्रता कोणामुळं? तुमच्यामुळं, कागलच्या लोकांमुळं आहे. त्या लोकांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही. आणि त्यामुळं मगाशी पाटील साहेबांचा फोन आला, एक 3 वाजेपर्यंत येतील, तुम्ही सगळी परत या, त्यांच्या आपण चर्चा करू आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवू. पण एक आहे, हा जर निर्णय घेतला तर उद्यापासून कामाला लागलं पाहिजे. तुतारी घेतली म्हणजे जिंकलोच होत नाही तसं, बरोबर? तसं होत नाही. तळागाळापर्यंत जावं लागणार, लोकांना भेटावं लागणार. पानगेंड्यासारखा पाण्यात जाऊन बसून चालत नाही, नाही चालत. कारण आता बोलताना मला परखड गोष्टी बोलाव्या लागतात, बरोबर? कारण आता लोकांची जी भावना आहे की राजे किंवा त्यांचे कार्यकर्ते फक्त आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, बरोबर? त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे. व्हॉट्सअपवर विरोधी गटाचे लोक चांगलं काय बोलतात त्याचे स्क्रीनशॉट मला पाठवून मदत पडत नाही. ते स्क्रीनशॉट पुरतच कौतुक करतात, नंतर मतदान होत नाही. हे पाहिलंय मी. फक्त स्क्रीनशॉट काढायचं, राजांना व्हॉट्सअप करायचं, बघा विरोधकाची पण तुमची स्तुती करतात. अरे पण ते नाही होत ना, त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे. कुठल्या पण पक्षातले असो, कुठल्या पण पार्टीचे असो, कुठल्या पण विचाराचे असो, त्यांच्याकडे जाऊन एकच म्हणायचं की राजेंना मतदान का द्यायचं. आणि चिन्हाचा विषय तो पार्ट 2 मध्ये ठरवू आपण, पण राजेंना मतदान का द्यायचं, कागलला परिवर्तन का घडवायचं? कारण मी आता दोन शब्द सांगतो तुम्हाला, कारण कागलमध्ये आपल्याला पुन्हा स्वराज निर्माण करायचं. पुन्हा स्वराज्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं, पण आता कागलमध्ये पुन्हा स्वराज्य आपल्याला मिळवायचं आहे. हे दोन शब्द लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही म्हणणार पुन्हा स्वराज्य, त्या दोन वाक्यामध्ये सगळं काही त्याच्यामध्ये आहे. कशाला पुन्हा स्वराज मिळवायचं, का मिळवायचं, हे दोन त्या शब्दामध्येच आहे. कागलमध्ये पुन्हा स्वराज मिळवायचं का? कागलला पुन्हा स्वराज मिळवायचं का? सगळ्यांनी हात वर करून सांगा, पुन्हा स्वराज मिळवायचं का? मग ते मिळवायचं असेल तर त्याला किंमत मोजावी लागणार, त्याला त्याग करावं लागणार आणि लोकांमध्ये जावं लागणार. मी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि माझ्या प्रिंट मीडिया आणि सगळ्या सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
मी मगाशी म्हटलं, कार्यकर्त्यांमुळे मला पवार साहेब, आदरणीय पवार साहेबांनी भेट झाली, जयंत पाटील साहेबांची भेट झाली, पण एका नवख्या मुलाला देशभरात पोहोचवायचं काम तर मीडियानेच केले. मी त्यांचेही मनापासून आभार केले केले आणि काही न बोलता केले हो. मी एकमेव राजकीय नेता आहे जो 3 दिवस काही नाही बोलत तरीही मीडिया, मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी काय नसलेल्या ह्या नवख्या पोराला ह्या स्तरावर पोहोचवलं. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना म्हणतो की आता ही वेळ आलेली आहे की आपण सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे. आणि त्यासाठी मी एवढंच सांगतो की कागलच्या पुन्हा स्वराज्यासाठी शेवटी एवढंच सांगतो, जे काय पावलं घ्यायला पाहिजे, जे काय निर्णय घ्यायला पाहिजे आणि जे काय पर्याय घेतले पाहिजे, हे सगळे पर्याय निर्णय समरजित घाटगे घ्यायला तयार आहे. हा, आता 2-3 दिवसामधून काहीतरी सोशल मीडियामध्ये सुरू होईल, ह्यांनी पण असंच केलं, त्यांनी पण तसंच केलं. मी माझ्या नेत्याला भेटून बोलून आलो. मी माझ्या नेत्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना बोललो की साहेब मला असं करावं लागणार, हे धाडस आहे माझ्यामध्ये. मी बोलून आलो, मला पुढे काही टीका टिप्पणी करायची नाही. मी बोलून आलो. मी गडकरीजींना भेटलो, ज्योतिरादित्य शिंदेना भेटलो, चंद्रकांत दादांना भेटलो, बावनकुळे साहेबांशी बोललो फोनवर. सगळ्या ज्या लोकांनी मला मदत केली, ज्या लोकांनी मला भाजपमध्ये आणण्यासाठी, त्यांना सगळ्यांना भेटलो मी आणि बोललो की मला हे निर्णय, आणि मी आठवण करून देतो तुम्हाला सगळ्यांना, संजय दादांच्या पाठिंब्याचा कार्यक्रम आपण शाळेत घेतला होता तेव्हा माझं शेवटचं वाक्य आठवा, फेसबुक मधून काढून परत चालवा. 7 जूनला मतदान होतं, आठवत आहे? मी म्हटलं दादा 7 जून पर्यंत मी माझं कर्तव्य तुमच्यापर्यंत पार पडणार आणि 8 जून नंतर कागलच्या स्वराज्यासाठी मी कामाला लागणार. बोललो का नाही? तो अर्थ तिथेच होता की मला कागलच्या निर्णयासाठी 7 जून पर्यंत ज्या पक्षात होतो मी प्रामाणिक राहिलो, प्रामाणिक राहिलो. आणि आता कागलच्यासाठी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार. तुम्ही सगळ्यांनी जे मला उपदेश दिला, काही लोकांना असं वाटतं आता कशाला, थोडा वेळ थांबूया, जाऊ दे 15 दिवस. हे बघ, प्रेम केलं तर पूर्ण तन मन धन सगळं करायचं, लपून लपून काही नाही.
लपून लपून करायचं. तुम्हाला आता कागलचं स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि तुम्ही म्हणताय ते चिन्ह आपण घ्या, तो ओपन करायचं. लपून काय? स्वर्गीय राजे साहेबांच्या विचाराने आपण करा, बरोबर? स्वर्गीय राजे साहेबांचा आज आपण इथं उल्लेख केला. हा निर्णय स्वर्गीय राजे साहेबांचा, हा निर्णय स्वर्गीय राजे साहेबांना जे कागल निर्माण करायचं होतं कागल, त्यासाठी आपण हा निर्णय घेतोय. कागल गडहिंग्लज उत्तूरच्या विकासासाठी आपण हा निर्णय घेणार आहे. आणि त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की येत्या काळामध्ये जो आपण निर्णय दुपारी आपण ठरवू, पण यानंतर काहीही तुम्हाला कधीही कुठली अडचण आली काळजी करू नका. हा समरजित घाटगे त्या अडचणीसमोर उभारणार, संघर्ष होणार, त्रास होणार, सरकारची सगळी ताकद तुमच्या विरुद्ध वापरली जाणार. पण असू दे, ही ताकद 2 महिन्यापुरतं आहे.
समरजित घाटगे बोलत होते. त्यांनी कार्यकर्त्यांना 3 प्रश्न विचारले. निवडणूक लढवायची का, त्यावर कार्यकर्त्यांनी हो म्हटलं. अपक्ष म्हणून लढवायची का तुतारी हाती घ्यायची, कार्यकर्त्यांनी तुतारी हाती घ्यायची असं म्हटलं. तर आत्ता घ्यायची का नंतर घ्यायची, कार्यकर्त्यांनी आत्ताच घ्यायची अशा प्रकारची घोषणाबाजी केली. त्यामुळे 3 वाजता होत असलेल्या भेटीत नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास वेळ झाली इथे.